जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाची निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि या घटकामध्ये बघूया तुमच्या कास्टचा कट ऑफ किती गेलेला आहे. तर बघा, E W S ex serviceman एकशे एक मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ई डब्ल्यू एस महिला एकशे चार मार्कवर कट ऑफ गेला आहे. ई डब्ल्यू एस प्रकल्पग्रस्त एकशे चौदा मार्कवर कट ऑफ गेला आहे आणि ई डब्ल्यू एस सर्वसाधारण एकशे अठरा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ई डब्ल्यू एस होमगार्ड एकशे सतरा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा, S C B C bandsman जे राखीव पद होतं ते एकशे बावीसवर कट ऑफ गेलेलं आहे. इथे दोन्ही पद होते म्हणून शिपाई प्लस बँड्समनची यादी लागलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पहा, शिपाईसाठी बघूया, S C B C merit किती गेलेला आहे, एकशे तेवीस होमगार्ड गेलेला आहे, एक सर्व्हिसमॅन एकशे तीन गेलेला आहे, प्रकल्पग्रस्त एकशे अठरा गेलेला आहे एस सी बी सीमध्ये, खेळाडू एकशे पंधरा गेलेला आहे, महिलांचा एकशे सतरा गेलेला आहे एस सी बी सीमध्ये आणि सर्वसाधारण पोलीस शिपाई या पदासाठी एकशे सव्वीस गेलेला आहे. जिथे जिथे बँड्समन असतील ते मी सांगणार आहे. बँड्समनसुद्धा याच्यात होतं म्हणून बँड्समनचे वेगळे यादी लागलेलं आहे इथे. बघा, बँड्समन ओ बी सीमध्ये एकशे सातवर कट ऑफ गेलेला आहे इथे, ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा, एस बी सी सर्वसाधारण एकशे एकोणावीस गेलेला आहे आणि महिलांचा एकशे सतरावर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा, N T D N T D सर्वसाधारण एकोणऐंशी मार्कवर गेलेला आहे फक्त, ठीक आहे. त्याचं कारण म्हणजे जी सर्वसाधारणची जागा आहे ती अनाथला देण्यात आलेली आहे. तुम्हाला मी सुरुवातीलाच सांगितलं होतं की अनाथ आणि एन सी सी फॅक्टर खूप महत्त्वाचा ठरणार आहे भरतीमध्ये. आणि जे सर्वसाधारणचा जर तुमचा मेरिट वाला पहिला सर्वसाधारणचा विद्यार्थी जरी त्यांनी एकशे वीस एकशे तीस मार्क जरी घेतले असेल, पण तुमच्या कास्टमधून जर अनाथमधून फॉर्म भरला असेल कोणी तर त्याला ती जागा द्यावी लागते आणि ती दिलेली आहे. बघा, फक्त एकोणऐंशी मार्कवर त्याचं निवड झालेली आहे. यामध्ये सर्वसाधारण विद्यार्थ्यांचं नुकसान होतं सरळ सरळ, तर ही बाब लक्षात ठेवा. एकशे सतरा मार्कवर महिलांचा कट ऑफ गेलेला आहे एन टी डीमध्ये. पुढील कास्ट बघा, N T C N T C ex serviceman शहाण्णव मार्कवर गेलेला आहे. एन टी सी महिला एकशे चौदा मार्कवर गेला आहे. एन टी सी सर्वसाधारण एकशे सव्वीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघा, एन टी बी एक सर्व्हिसमॅन त्र्याण्णव मार्कवर गेला आहे, फिमेल एकशे बारा मार्कवर कट ऑफ गेला आहे. एन टी बी एकशे चोवीस मार्कवर कट ऑफ गेला आहे सर्वसाधारण. त्यानंतर बर बघा, राखून ठेवलेले जे पद आहे बँडसमसाठी व्ही जी एसाठी एकशे एकोणावीसवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतरची कास्ट आहे V J A D T A home guard एकशे वीसवर कट ऑफ गेलेला आहे. एक सर्व्हिसमॅन नव्याण्णववर कट ऑफ गेला आहे. प्रकल्पग्रस्त एकशे अठरावर, खेळाडू एकशे सोळावर, महिलांचा एकशे पंधरावर आणि सर्वसाधारण एकशे पंचवीसवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट आहे ती म्हणजे खेळाडू सॉरी एस टी खेळाडू किती लागलेला आहे? एकशे एक. महिलांचा एस टीमध्ये एकशे पाच. त्यानंतर बघा, सर्वसाधारण एकशे चौदावर कट ऑफ गेलेला आहे एस टीमध्ये आणि होमगार्ड गेला आहे एकशे सोळावर एस टीमध्ये. आणि आणखी कट ऑफ बाकी आहे, त्याआधी आपण घटक सांगून देतो. आणखी दोन तीन कास्टचे बाकी आहे. एस सी आणि ओपनचा आपण कट ऑफ अजून सांगितलेला नाही आहे, तर त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. तुम्हाला घटक सांगून देतो कोणत्या जिल्ह्याची ही यादी आहे. तर रत्नागिरी जिल्हा पोलीस शिपाई आणि बँड्समनची ही यादी आहे. पोलीस शिपाईच्या सुद्धा जागा होत्या यामध्ये आणि बँड्समच्या जागा होत्या, म्हणून त्यांनी बँड्समनचे वेगळे कट ऑफ लावलेला आहे आणि शिपायाचा. आपण जेव्हा बँड्समनचा सांगतो आहे तो बँड्समनचा असतो आणि जेव्हा आपण शिपायाचा सांगतो तेव्हा शिपायाचा असतो, हे बाब लक्षात घ्या. त्यानंतर बघा, एस सीसाठी आपण कट ऑफ बघूया. एस सी आहे कट ऑफ गेलेला, तर बघा तात्पुरती निवड एस सी कट ऑफ गेलेला आहे एकशे नऊ. होमगार्ड पोलीस पाल्य गेलेला आहे फक्त अठ्ठ्याण्णव मार्क, एक सर्व्हिसमॅन पंच्याऐंशी मार्क, प्रकल्पग्रस्त एकशे सहा मार्क. त्यानंतर बघा खेळाडू एकशे सहा मार्क, महिला एकशे आठ मार्क. त्यानंतर एक सर्व्हिस सॉरी एक सर्व्हिसमॅन म्हणतो, सर्वसाधारण एकशे एकवीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया आपण. पुढील कास्ट आहे ती म्हणजे ओपन. ओपन मध्ये बघूया खुलामध्ये किती कट ऑफ गेलेला आहे. तर तर ओपन बघा, कट ऑफ बघूया आपण किती गेलेला आहे. तर ठीक आहे, ओपनचा कट ऑफ बघूया. तर बघा ओपनसाठी कट ऑफ बघूया. तर पहा, ओपन होमगार्ड एकशे तेवीसवर गेलेला आहे. पोलीस पाल्य ओपनमध्ये एकशे आठ गेलेला आहे. ओपनमध्ये एक सर्व्हिसमॅन एकशे दहा गेलेला आहे. ओपनमध्ये सर्व सॉरी सर्वसाधारण नाही, प्रकल्पग्रस्त एकशे एकोणावीस गेलेला आहे. त्यानंतर आहे खेळाडू एकशे सतरा गेलेला आहे ओपनमध्ये. महिलांचा एकशे सतरा मार्कवर कट ऑफ गेला ओपनमध्ये. आणि सर्वसाधारणच्या आधी होमगार्ड बघा एकशे चोवीस, सर्वसाधारण एकशे सत्तावीस गेलेला आहे ओपनमध्ये. किती गेलेला आहे? एकशे सत्तावीस गेलेला आहे रत्नागिरीमध्ये पोलीस शिपाई या पदासाठी. ठीक आहे. तर या घटकामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या सर्वांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.